मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये आज सकाळी सकाळपासून मतदान सुरू आहे आणि आपण वेगवेगळ्या भागामध्ये फिरत आहात. त्याबरोबर आपले सर्व शिवसैनिक आहेत. काय परिस्थिती आहे आणि काय वातावरण आहे?
आपण जर बघितलं असेल तर हा लोकशाहीचा उत्सव म्हणून याच्याकडे बघितलं जातं आणि या मतदानाच्या माध्यमातून देशाचं नेतृत्व करणारं प्रतिनिधी या ठिकाणून पाठवायचं असल्याकारणाने आज सकाळपासूनच सगळ्या मतदान केंद्रावरती सकाळी साडेसहा वाजेपासून प्रचंड मोठ्या रांगा लागलेल्या आहे. ऊन मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा लोकांचा उत्साह मात्र मतदान करण्यासाठी दिसून येत आहे आणि प्रत्येकजण जो काही मागील काळामध्ये राजकारणी किंवा जे लोकप्रतिनिधी होते, ज्यांनी काही गद्दारी केली असेल, पक्ष सोडून गेले असतील, पक्ष फोडले असतील, त्याच्यामध्ये लोकांमध्ये प्रचंड चीड आहे. ही चीड या मतदानाच्या माध्यमातून दिसून येत आहे आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय शरद पवारजी साहेब आणि काँग्रेसचे राहुल गांधीजी यांच्याप्रती मतदारांच्या भावना ह्या अतिशय चांगल्या आहेत आणि उत्साहामध्ये त्यामुळे प्रत्येक नागरिक हा आपला हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी मतदान केंद्रावरती येत आहेत. परंतु अनेक निवडणुका आपण बघितल्या असतील, आपण सुद्धा या प्रक्रियेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करतो आहोत आणि तुम्ही पण काम करतात, परंतु ही जी निवडणूक आहे ही मात्र वेगळी आहे. ही संपूर्णपणे निवडणूक मतदारांनी म्हणजेच नागरिकांनी हातात घेतलेली आहे. नागरिक स्वतःहून त्या ठिकाणी मतदान केंद्रावरती येत आहेत. आणि नाशिक लोकसभेच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्याविषयी लोकांची सहानुभूती आणि प्रेम आणि भावना प्रचंड आहेत आणि उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यावरती काही जो अन्याय झालेला आहे पक्षफुटीनंतर, उद्धव साहेबांच्या बाबतीत सुद्धा भावना अतिशय चांगल्या आहेत आणि त्यामुळे नागरिक प्रचंड बहुसंख्येने या ठिकाणी मतदान देत आहेत. आणि नक्कीच येणारा जो विजय असेल चार तारखेला, हा ऐतिहासिक विजय या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. ही ऐतिहासिक निवडणूक आपण बघतोय आणि नक्कीच ही आता जे काही मतदार जे सहन करण्याची क्षमता होती ती मतदारांनी गेल्या अडीच वर्ष सगळ्या गोष्टी सहन केलेल्या आहेत. परंतु आज ते सगळे जरी मतदान या ठिकाणी वीस मेची वाट बघत होते आणि ती वीस मेची वाट बघत असताना त्यांचा उत्साह आपल्याला दिसून येत आहे.
ओके, धन्यवाद. आपण या निमित्ताने सन्मानला मुलाखत दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार. चल या.
तीन नंबर बटन.
Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.